दिव्यांग व्यक्तींना सर्व क्षेत्रात संधी मिळणे आवश्यक, मंत्री छगन भुजबळ. दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, रोजगार, आरोग्य, सरकारी सेवा आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून सन्मान मिळणे गरजेचे आहे. त्यांच्या सक्षमीकरणासाठी सर्व क्षेत्रात संधी मिळणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज येवला शहरातील राधाकृष्ण लॉन्स येथे एल्मिको मार्फत आयोजित अस्थिव्यंग प्रकारच्या दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे, कॅलिपर्स व तात्काळ निशुल्क वितरण शिबिरात ते बोलत होते. येवला उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, बालविकास प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत चौधरी, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद कातकडे, संजय कुसावळकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री भुजबळ म्हणाले की, दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एल्मिको मार्फत आयोजित हा उपक्रम प्रशंसनीय असून संवेदनशीलता व सामाजिक बांधिलकीची साक्ष आहे. समाजात विविध कारणांमुळे काही व्यक्तींना शारीरिक अपंगत्वाचा सामना करावा लागतो. अपघात, जन्मतः दोष किंवा काही आजारांमुळे अनेक जण हात, पाय, ऐकण्याची किंवा बोलण्याची क्षमता गमावतात. या शारीरिक मर्यादा दिव्यांग व्यक्तींच्या शिक्षणात, नोकरीत, या प्रवासात, समाजातील सहभागात त्यांच्या आयुष्यात अडथळे निर्माण करतात. त्यामुळे या शिबिराच्या माध्यमातून या व्यक्तींचे पुनर्वसन करणे, त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे मंत्री श्री भुजबळ यांनी सांगितले. शासनाने दिव्यांग व्यक्तींसाठी विविध योजना राबवल्या आहेत. दिव्यांगजन सशक्तीकरण योजना, अल्मिको या भारत सरकारच्या संस्था तसेच सामाजिक न्याय विभाग, जिल्हा प्रशासन यांच्याद्वारे अनेक उपक्रम राबवले जात आहेत. या योजनांचा उद्देश केवळ सहाय्य करणे नाही, तर दिव्यांग व्यक्तींना सक्षम बनवणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांच्या गुणवत्तेचा समाजाच्या विकासात उपयोग करून घेणे आहे. आजच्या शिबिरात कृत्रिम पाय, कृत्रिम हात, wheelchair, tricycle, hearing aids, walker, काठी इत्यादींची मोफत तपासणी व वाटप करण्यात येत आहे. यासाठी जिल्हा प्रशासन, डॉक्टरांची टीम, तांत्रिक सहाय्यक आणि सामाजिक संस्था यांनी एकत्रितपणे प्रयत्न केले आहेत, असे मंत्री श्री भुजबळ यांनी सांगितले.
कोणाला ट्रॅक्टर द्यायचं आहे तर कोणाला काय मीटर द्यायचे, तर कोणाला जातीचे प्रमाणपत्र द्यायचे, कोणाला जमिनीचे काही व्यवहार ते द्यायचे, हे सगळं द्यायचं आहे. म्हणून आतापर्यंत बऱ्याच वेळ थांबावं लागला आपल्याला, त्याबद्दल मी आपला दिलगीर व्यक्त करतो. एल्मिको मार्फत अस्थिव्यंग प्रकारच्या या जे दिव्यांग बांधव भगिनी आहेत त्यांना कृत्रिम हातपाय, कॅलिपर, कधी कधी आपण ते सायकल देतो, इलेक्ट्रिकच्या सायकली सुद्धा आपण वाटलेल्या आहेत.
मला असं वाटतं आपण आपल्या मतदारसंघात दोन तीन वेळा कार्यक्रम केलेला आहे. वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या आपण दिलेल्या आहेत. ज्यांना सायकली दिल्या होत्या त्यांनी सांगितलं आम्हाला इलेक्ट्रिकच्या पाहिजे, तर ते सुद्धा आपण त्यांना दिलेले आहे. आणि हा आपला कार्यक्रम सतत चालतो आहे. ही आमची सामाजिक बांधिलकी आहे. कोणी आणि तुमच्या कोणावर उपकार करत नाही, तुमचा तो अधिकार. हे जे स्वराज्य स्वराज मिळालं त्याच वेळा सांगण्यात आलं की हा स्वातंत्र्य त्याचा उपयोग प्रत्येक शेवटच्या माणसाला झाला पाहिजे. काही ना काही गोष्टीमुळे जीवनामध्ये अपंगत्व येतं, पण तुम्ही या सगळ्याचा जो आहे निरामय करायला पाहिजे. तर तुमच्या बरोबर आहे, प्रधानमंत्री मोदी साहेब तुमच्या बरोबर आहे.